झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. ही लोकप्रिय कविता आजही आपल्या प्रत्येक माणसाला आपल्या बालपणाची आठवण करून देत असते. सुप्रसिद्ध कवयित्री गदी माडगुळकर यांच्या कवितेचा सारांश जो कोणी वाचत असेल, विशेषतः शालेय विद्यार्थी, त्यांच्या लक्षात येते कधी शाळेची परीक्षा संपते आणि कधी मी माझ्या मामाच्या गावाला गेलं पाहिजे. आणि माहेरवाशी सुद्धा याचीच वाट बघत असतात, कधी अक्षय तृतीयेचा सण येतो आणि कधी जाऊन मी माझ्या माहेरवाशींना जाऊन मनसोक्त भेट घेते आणि जाऊन त्यांच्याशी मनातल्या सुखदुःखाच्या गोष्टी मी कोणत्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल यासाठी ती लगबग करत असते. अक्षय तृतीया सण आपण बघत असताना लक्षात येतं त्या झाडांच्या पारंब्यांना आणलेली ती झोपाळे, त्यात होणारे जे लोकगीत आहे, त्या जात्यावरची गाणी, ते बालपण जे उन्हाची पर्वा न करता गोटे, भवरे, लंगडी, खो खो, हुतुतू, कबड्डी अशा खेळांनी सजलेलं असलेलं बालपण आज काळाच्या ओघात कुठेतरी हरवलेले आहे. जाणून घेऊया आपण या भागात. नमस्कार, मी आपल्या सगळ्यांचा भावसा घेऊन आलो एक नवीन ज्ञानवर्धक भाग. तो आहे आखाजी, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि त्यांचा लुप्त झालेला गोडवा. Akshaya Tritiya. Akshaya Tritiya या सणाला नाशिक जिल्ह्यातील काही भूभाग सोडला तर विशेषतः जळगाव, धुळे आणि नंदुरबार, ज्याला खानदेश म्हणून ओळखला जातो, या भागामध्ये त्याला आखाजी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आखाजी या सणाच्या दरम्यान शेतकरी वर्ग आपल्याकडे काम करणारा जो सालदार आहे त्याची वार्षिक स्वरूपात मानधनामध्ये वाढ करण्याची बोलणी याच काळात करत असतं. त्यासह व्यापारी वर्ग हा सोन्याची खरेदीकडेही लक्ष देत असतो. त्यासह या व्यापाराला आणि या शेतीच्या नवीन हंगामाला सुरुवात करण्याची कालगणना सुद्धा अक्षय तृतीयेपासून खानदेश भागात केली जाते. खानदेशात या सणाला धरून माहेरवाशीन आणि भाचेराव यांची फार वेगळीच मौज मजा आपल्याला पाहायला मिळते. हे सगळं करत असताना आखाजीसाठी विशेषतः माहेरवाशींसाठी आपल्याला आठवतं त्यांच्यासाठी केलेली एक लोणच्याची तयारी, पापड, कुरडई, त्यासह कैरीचा पन्हा व अन्य खाद्यपदार्थांची जी चंगळ असते ती ह्याच काळामध्ये आपल्याला खानदेश भागामध्ये मोठ्या स्वरूपात आढळून येते. हे करत असताना जात्यावरची गाणी, उखाळमध्ये होणारा जो दणदणाट आवाज आहे, त्यात होणारे जे काही भाव आहे, ते जे गीत आहे, हे सगळं आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला जावं लागेल खान्देश भागाकडे. आणि हे जात असताना आपल्याला या नवनवीन क्लुप्त्या, या नवनवीन चाली, या परंपरांचा अभ्यास करत असताना आजच्या या परिस्थितीमध्ये हे खरंच घडतंय का याचे आत्मचिंतन आपल्याला करावंसं वाटतं. आपण पाहतोय वेळेच्या अभावी, काळाच्या ओघात, वाढत्या आधुनिकीकरणामध्ये, वाढत्या औद्योगिकरणामध्ये मोबाईलचा झालेला जो भरमसाठ वापर आहे त्याच्यामध्ये कुठंतरी चालीरीती आपण ऱ्हास करून चाललेलो आहोत. मानवनिर्मित मोबाईल हा जसं मानवतेसाठी किंवा अभ्यासासाठी किंवा इतर गोष्टींसाठी, त्यासह जरी आपण मोबाईलला आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक जरी बनवून घेतला असेल, परंतु हे सगळं करत असताना जे पारंपरिक लोकगीत आहे त्याचा सराव हे करण्यात आपण कुठेतरी कमी पडतोय. ती जर परंपरा टिकवायची असेल तर आपल्याला निश्चितच त्या लोकगीतांचा अभ्यास करून घेण्यासाठी मोबाईलचा त्याग काही काळासाठी करून घ्यावा लागेल. त्यासह शरीराला मजबूती देणारे जे काही आपले जुने जे घरगुती साधनं होती त्यामध्ये उखळीचा जो वापर होता त्याच्यानं स्नायूची बळकटी व्हायची. त्या जात्यांमुळे कमरेचा, पाठीचा, मानेचा त्रास कधी होत नव्हता. आज मिक्सरच्या या जमान्यामध्ये आपण या आधुनिकीकरणाच्या नादी लागून पारंपरिक असलेल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करीत आहोत. त्यामुळे नाना पद्धतीचे रोग महिला वर्गांमध्ये जाताना आपल्याला सर्रास आढळून. तर आपल्याला अक्षय तृतीयेला धरून अन्य काही रंजक गोष्टी आहेत त्याही आपल्या समोर आहेत. का त्या पारावरचा झोका त्या खेळत असताना महिला अत्यंत आनंद विभोर होऊन ते गीत बोलत होते. अथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खायव हे लोकप्रिय गीत बोलत असताना त्यांच्या चेहऱ्यावर उमटणारा जो हास्यभाव आहे, त्यांच्या चेहऱ्यावर येणारे जे काही त्यांचे जे बोलकं स्वरूप आहे, त्यांच्या मनातल्या ज्या भावना आहे त्या अत्यंत अत्यंत मनातनं गैवर गैवरून आपल्या समोर येत होत्या. परंतु आज काळाच्या ओघात आपण डीजेच्या नादी लागलेलो आहोत. कर्णकर्कश आवाजामध्ये आपण या सगळ्या लोकगीतांपासून विमुखलेलो आहोत. खानदेश कन्या कवयित्री बहिणाबाई चौधरी ह्या सुद्धा आपल्या कवितेतनं सांगतात, आखाजीसा आखाजीसा एक मोलाचा सणजी, आहे पुढे आहे पुढे शेतीची मशागतजी. एक सुप्रसिद्ध म्हण सुद्धा आठवते, माहेरीना वाटे आई सोनानी वराई, भाऊ संगे भाचा माले धागानी मोराई. अक्षय तृतीयेला एक अन्य साधारण महत्व सुद्धा प्राप्त झाले. आजच्याच दिवसापासून व्यासमुनी यांच्या तपस्येला प्रसन्न होऊन गणरायांनी कलम हातात पकडली होती आणि महाभारत ग्रंथाची सुप्रसिद्ध रचना सुद्धा केली होती. अक्षय तृतीयेला भगवान परशुरामाची जयंती सुद्धा असते. अक्षय तृतीयेला पितरांचं स्मरण करत असताना घागर पूजण्याची प्रथा सुद्धा आपल्याला आढळते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि त्याची मजा यात काहीतरी हरवलंय, हरवलंय ते बालपण. या वाढत्या आधुनिकतेच्या काळात ज्या ठिकाणी मोबाईलमध्ये, कॉम्प्युटरमध्ये लुडो, पबजी, फ्री फायर अन्य अन्य प्रकारचे जे गेमिंग चालत आहे त्याच्यामध्ये बालपणच हरवलंय. हरवलंय तो टायर फिरवण्याचा आनंद, हरवला आहे तो विट्टी दांडू खेळण्याचा आनंद, हरवला आहे ते खो खो, हरवला आहे हत्तीची सोंड, हरवली आहे तो लपंडाव, हरवला आहे तो झाडाच्या झोकांना आनंद घेत असताना त्या फांद्यावरून या फांदीवर मोगलीसारखी जे कसरत करायची ते बालपण कुठेतरी हरवलेले. त्यासह झाडावर चढून कच्च्या कैरींची मजा लुटणे, गरम पापडांची खिशी खाणे असले जे प्रकार होते ते कुठेतरी आधुनिकच्या काळात लुप्त झालेले आहे. परिणाम काय झालाय? परिणाम असाच झालेला आहे, पोरांची शारीरिक क्षमता ही अत्यंत कमकुवत झालेली आहे. मैदानाची आवडच नसल्या कारणाने जय आणि पराजय पचवण्याची जी क्षमता आहे ती लुप्त झालेली आहे. छोट्या छोट्या कारणावरून पोरं आज पॅनिक होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणखोर होत आहे. जय पचवणं ही सुद्धा कला मैदानातच शिकायला मिळते. बलोपासना बलोपासना करत असताना शरीराची मजबूतीसह मानसिक मजबूती सुद्धा तेवढीच गरजेची असते. हे सगळं त्या क्रीडांगणातच शिकायला मिळत होतं. तो बालपणच आज सुद्धा कुठेतरी हरवलेला वाटतो. सनातन हिंदू समाजातील महिलांना जो मिळणारा स्वातंत्र्य आहे ते अन्य कुठे आपल्याला आढळत नाही, परंतु गरज आहे त्या स्वातंत्र्याचा सनातन संस्कृती जपणूक करून घेण्यासाठी, त्यांना योग्य अशा ज्या काही रूढी परंपरा आहेत त्या टिकवण्यासाठी महिलांनी घ्यायचा पुढाकार, याकडे महिलांनी विशेष लक्ष दिले पाहिजे. आपल्या असलेल्या चालीरीती वाडवडिलांकडून नीट समजून घेतल्या पाहिजे. आपल्या रीतिरिवाज करत असताना लोकगीत कसे असतात, काय विधी आहे, त्याची उजळणी करून घेण्याची महिलांना नितांत गरज वाटलेली आहे. त्यास महिलांच्या वतीने ज्या सणवार साजरा करत असताना लहानांपासून मोठ्यांपर्यंत ते तर नीटनेटकी निगा राखतातच, परंतु हे करत असताना आपल्या पाल्यांना मैदानाची पण करस कसरत करून घेणे हे महिलांचं आद्य कर्तव्य झालेलं आहे. त्याच्या शारीरिक बारीक हालचालींकडे लक्ष देणारी आई नऊ महिने आई गर्भात सांभाळते, तीच खरी पहिली गुरु असते. तिचंच काम आहे मैदानाकडे पोराला घेऊन जा. असलेल्या बालपणाकडं मोबाईल त्याच्या हातात देताय, पण काही काळासाठी त्याच्या मैदानी कसरती त्यांच्याकडनं करून शारीरिक उपासना करून घेणे ही काळाची नक्कीच गरज. तर रसिकांनो, कसा वाटला आपल्याला आखाजी व उन्हाळी सुट्ट्यांचा लुप्त झालेला गोडवा हा भाग तुम्हाला कसा वाटला याबद्दल आपण कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि मला हे कळू द्या का लुप्त झालेले असे कोणकोणते खेळ आहे जे तुम्ही खेळून चुकले आहात. तर मी नक्कीच वाट पाहिल आपल्या कमेंटची. एपिसोड आवडला असल्यास Bhausa aur Kisse या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या अन्य मित्रांबरोबर ही माहिती शेअर करा.